व्ही ए जी ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. पुढचा भाग सुरू करण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीचे पार्ट ऐकून घ्या. सुरुवात करते गुंतण्या आतुर फिरूनी भाग अकरा. हा बोल ना, माझी काही मदत हवी होती ग तुला वहिनी? अ ऐक ना, माझे केस आहेत ना खालून खूप स्प्लिट झालेत, खालून कट कर फक्त एकसारखे, देतेस का करून तू? केसांचा बो काढत ती तिचे लांब केस मोकळे करत म्हणाली. अगं आत्ता? मग वहिनी माझ्याकडून करून घेण्यापेक्षा पार्लरमध्येच सरळ सेट करून घे ना. वहिनी मी काय म्हणते, त्यापेक्षा ना एक काम करू, उद्या हवे तर पार्लरची अपॉइंटमेंट घेऊ, चालेल? अगं लगेच पार्लरची अपॉइंटमेंट कशाला, मला जस्ट केस खालून नीट करायचे आहेत बस, आणखी काही नाही करायचे सध्या तरी. आणि चेहऱ्याचं काय? अगं हे काय, चेहऱ्याला मी हा बेसन पॅक लावणार आहे, ती हातातला तयार केलेला पॅक दाखवत म्हणाली. अगं याने काय होणार आहे, चल ना अगं तुला खूप छान वाटेल. बरं फार काही नाही, फक्त थ्रेडिंग वगैरे तर करून घे, कारण तुझे आयब्रोज ही खूप ग्रो झालेत. हो I know, तू सगळं ठीक बोलत आहेस कृती, पण उद्या गौरी आवाहन आहे, you know ना. सो उद्या रात्री त्याचा वेगळा नैवेद्यसुद्धा असणार आहे आणि मला पार्लरमध्ये जायला नाही जमणार आहे इतक्यात. थ्रेडिंग ऑफकोर्स करणार आहेच मी, पण माझा कोर्स सुरू झाल्यावर. पण केस तूच कर ना. काय आहे ना, मला फार छोटे नाही करायचेत केस, आणि पार्लरमध्ये ते खालून कट करायला म्हणालो तरी किती कमी करतात ते माहिती आहे ना. सो आता ते नको, पुढे मागं घेईन करून मी सेट, ती बारीक तोंड करत म्हणाली. बरं बाबा, जसा तू विचार केलायस, आणि मी करते खालून कट, म्हणत कृती स्माईल करत पुढे झाली. दोघींचं बोलणं केतनच्या कानावर पडत होतं, पण तो मोबाईलमध्ये लक्ष घालून होता आणि त्याच्या डोक्यात मात्र काही वेगळंच चालू होतं. त्याच्या मनात आत्ता सचिनचा फोन झाला त्यावर विचारचक्र चालू होतं. सचिन ज्या प्रकारे त्याला कियाराच्या नादी लागण्यापासून दूर राहायला सांगत होता ते ऐकल्यापासून त्याला उगाच टेन्शन आलेलं. अरे पण मी खरंच तिला आता फक्त मैत्रीण म्हणून पाहतोय. हो, मग मी का टेन्शन घेतोय ह्या सचिनच्या बोलण्याचं? काही नाही, जळत असेल माझ्यावर, कारण कियारा माझ्याशिवाय कोणाला भाव नाही ना देते. त्याच्या गालात उपहासात्मक हास्य आपोआपच उमटलेला. बराच वेळ झाला त्याने कियाराला हाय पाठवलेला, तिचा रिप्लाय आला नव्हता. एवढ्यात लागोपाठ त्याच्या मोबाईलचे नोटिफिकेशन्स वाजले. एका पाठोपाठ चार असे धाड धाड कियाराचे मेसेज पडले. हे पाहून कृतीसोबत पर्णीचं लक्ष सुद्धा त्याच्याकडे गेलं. ओ केतन भैया, एवढे मेसेजेस काय, एवढं कोण आठवण काढतंय रे तुझी?
पर्णीचे केस कापता कापताच कीर्ती मजेने म्हणाली. आणि ते पाहून त्याने विचित्र स्मित करत पटकन त्याचा मोबाईल सायलेंट केला. अरे काही काय, नीरव आहे, तो खोटच म्हणाला आणि हसला. पण हसत समोर पाहताना मात्र समोर बसलेल्या पर्णीसोबत त्याची नजरानजर झाली आणि त्याने नजर चुकवत मोबाईलवर वळवली. तेवढ्यातही त्याच्या चेहऱ्यावर आलेलं गिल्ट पर्णीच्या नजरेतून काही सुटलेलं नव्हतं. हे हाय, कुठे आहेस? झोपलास काय? Ketan, you know what, today's lunch was like awesome. तिच्या चार मेसेजवर त्याने एकच स्माइली पाठवली, जी पाठवताना त्याच्या ओठातही आपोआप स्माईल आलेली. पण समोर ओझरतच त्याचं पर्णीकडे लक्ष गेलं तर ती केतनला एकटक पाहत होती. ते पाहून त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा गिल्ट आलं. तुझ्यासोबत वेगळंच फील होतं. I mean Ketan, I like your company. Oh really? त्याने तिला मोठ्या स्माइलीसह रिप्लाय केला. तिच्या त्या मेसेजने अर्थात त्याच्या मनात लड्डू फुटू लागले होते, पण यावेळी तो आपोआप स्वतःच्या मनावर कंट्रोल करू लागलेला. मैत्रीच्या पुढे जायचं नाहीये असं काहीशी मनाशी ठरवत होता तो. पण कियाराचा असा पुढाकार घेणं पाहून ते त्याला कितपत जमणार होतं हाही प्रश्नच होता. ऑफकोर्स, तुला नाही वाटत का असं? एवढा तिचा मेसेज आला. हो, I like your friendship, त्याने तिला रिप्लाय केला. त्यावर तिनंही फक्त इमोजी पाठवली. त्यावर तिने फक्त थम्सची इमोजी पाठवली आणि त्यापाठोपाठ त्याला तिचा एक प्रश्न आला. But can I ask you a question Ketan? Yes, ask please. तू आधी का नाही भेटलास रे? तिचा हा मेसेज पाहून तो जरा शॉक झाला. त्याला काय रिप्लाय करावा हेच सुचत नव्हतं. ती कधी वेगळी वागत होती तर कधी वेगळी. केतनला समजत नव्हतं. दुपारी तर फ्रेंड्स म्हणाली होती, आताही ती हे फक्त मैत्रीण म्हणून अशी बोलते का याचा काही वेगळा अर्थ आहे? Oh come on Ketan, are you there? कसला विचार करत आहेस, बोल ना. अरे फ्रेंड म्हणूनच विचारते मी, आधी का नाही भेटलास? हो हो, अ, अगं मी झोपायला आलोय, ऑलरेडी लेट झालाय, गोइंग टू स्लीप, बाय, बोलू उद्या, good night. Okay bye then, good night, sweet dreams. Sweet dreams. त्याने तिला शेवटचा मेसेज केला आणि तिच्यासोबतचं संभाषण आटोपतं घेतलं. मोबाईलचं नेट बंद करत त्याने मोबाईल बाजूला ठेवला आणि बेडवर आडवा झाला. आणि आता मात्र पुन्हा विचारात हरवला. कियारा मला आवडते आहे, पण हो, ती फक्त माझी मैत्रीण आहे, पण पर्णी माझी बायको आहे. आणि सचिनसारखे लोक याचाच फायदा घ्यायला बसलेत. उगाच अर्थाचा अनर्थ करून तो पर्णीला काहीतरी सांगायचा जे की मला नकोय. आणि तसंही मी रोज थोडीच जातो तिच्यासोबत लंचला, आजच तर गेलो होतो. त्या जळकू सचिनचं काहीतरी केलंच पाहिजे, तो मनात ठरवत होता.
I know, तिचेच मॅसेज असणार. किती बेमालूमपणे वागत आहेत केतन अजूनही. खुशाल तिच्यासोबत लंचला गेले होते आज. नाही, आता मला सचिन भाऊजींचा नंबर मिळवायलाच हवा. ते त्यांच्याच ऑफिसमध्ये आहेत ना, म्हणजे माझ्या वतीने ते ह्या दोघांवर लक्ष ठेवतील आणि मला समजत राहील की केतन किती पाण्यात आहेत आणि त्यानुसार मला काय वागायचं हे सुद्धा कळेल. Kiara, just wait and watch. माझ्या नवऱ्याला नादी लावतेस काय? केतनला पण नाही वटणीवर आणलं ना तर माझं नाव पर्णिका नाही. थोडा रागच आलेला आता पर्णिकाला. कधी एकदा बोलते केतनशी असं तिला झालेलं. अ वहिनी, हे आरशात बघ, असं दिसतंय, ठीक आहे ना? कृती मध्येच म्हणाली आणि केतन आणि कियाराच्याच विचारात हरवलेली पर्णी भानावर आली. हां ठीक आहे, thanks कृती, आता छान वाटत आहेत बघ, पर्णिका गोड स्मित देऊन म्हणाली. यू आर मोस्ट welcome वहिनी. बरं चल मी जाते आता. गुड नाईट वहिनी. आणि हा भैया झोपला सुद्धा. केतन भैया गुड नाईट. हो गुड नाईट कृती. त्यानेही तिला रिप्लाय केला आणि कृती निघून गेली. कृती निघून जाताच पर्णीने दार लावलं आणि तिचा फेस पॅक लावायला घेतला. केतन, झोप लागली आहे का तुमची? फेस पॅक लावता लावता आरशात पाहत पर्णीनं केतनला विचारलं. हो झोपतो आहे, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे केतन. काय आहे आता? अ, केतन, माझ्यासाठी स्मार्टफोन घ्याल का? मला गरज आहे आता. स्मार्टफोन? तुला कशाला हवाय स्मार्टफोन? हवा असेल तर माझा घेऊ शकतेस. शिवाय कॉम्प्युटरही आहेच की घरात, मग त्यासाठी नवीन स्मार्टफोन कशाला हवाय? तो झोपलेला एकदम उठून बसला आणि तिला म्हणाला, तुमचा तुमचा फोन घेतला तर चालेल मी तुम्हाला. ती ती एकदम हसत म्हणाली. अ हो म्हणजे माझा. हो तुला माझा फोन कसा जमेल? त्याला एकदम काहीतरी आठवलं तसा तो म्हणाला. का बरं, का नाही जमणार? द्या ना मला तुमचा फोन जरा, मला काही माहिती सर्च करायची आहे, ती म्हणाली. आणि त्याला आठवलं पर्णीला हा फोन कसा काय देता येईल. कियाराचे मेसेज येत असतात यात आणि चुकून तिचे मेसेज आलेले तिला दिसले तर नकोच. त्या विचाराने त्याच्या हृदयात क्षणभर जी त्सुनामी येऊन गेलेली की बस. अ अगं नाही जमणार तुला, थोडा अवघड आहे वापरायला. मी एक काम करतो, मी घेईन तुला लवकरच नवीन फोन, ओके? तो कसा बसा स्मित करत म्हणाला. Thank you, तेच बरं राहील. काय आहे, फोटोग्राफीचा कोर्स करायचा आहे. तिथे नवीन मित्रमैत्रिणी भेटतील, सगळ्यांकडे स्मार्टफोन असतील आणि माझ्याकडे नाही तर कसं दिसेल? शिवाय इतरही बऱ्याच गोष्टी असतात. आता हा कॉम्प्युटर होता म्हणून कोर्सची माहिती तरी काढू शकले मी, पण आता स्मार्ट बनायचं असेल तर असं मागं राहून कसं चालेल? तिचा फेसपॅक लावता लावता ती बोलत होती. ती लावून झाला तशी रिकामी वाटी तिथेच बाजूला ठेवून बेडवर येऊन बसली. आणि पर्णी एकदम अशी एकदम स्वतःकडे लक्ष वगैरे देऊ लागलीये पाहून केतनलाही विशेष वाटत होतं.
काय ग पर्णी, एक विचारू? हो विचारा ना. एक नाही, हवे तितके प्रश्न विचारा. त्या निमित्ताने बोलाल तरी माझ्याशी. ती आताही डीप काहीसं हसून बोलली. अन नेहमीच तिचं असं बोलणं ऐकून केतनला मनात एक कसलीशी भीती उमडून जायची, ती आत्ताही गेली. म्हणजे पर्णी, अशी अचानक का बदलू लागली आहेस स्वतःला? इतक्या दिवसात मी सांगायचो, आई सांगायची, कृती सांगायची, तरीही ऐकत नव्हतीस, मग आत्ताच का? शिवाय कोर्सही एवढं मनावर घेतला आहेस. अहो असं काय करताय? फोटोग्राफी कोर्स करायचं ठरलं म्हणजे मलाच वाटलं ते गरजेचं आहे. तसंही ते माझं स्वप्न होतं एकेकाळचं. अन आता कोर्स करायचा ठरलाच आहे तर तो करण्यासाठी आता मला बाहेर पडावं लागेल. तिथं नवीन मित्रमैत्रिणी भेटतील, मग त्यांच्यासमोर मी अशी बावळट राहिले तर कसं दिसेल? ती बोलतच आरशासमोर गेली. तिनं चेक करून पाहिला तर तो फेसपॅक सुकलेला होता. मी आलेच चेहरा धुवून म्हणत स्मित करत ती बाथरूममध्ये निघून गेली. कोर्स करण्यासाठी बाहेर पडावं लागेल आणि तिथं मित्रमैत्रिणीही भेटतील. तिने मगापासून दोन वेळा हेच वाक्य बोललेलं आणि आता त्याच्या तोंडातही तेच वाक्य येत होतं आणि तो आता थोडा अनसेफ फील करत होता. अर्थात तिच्यावर संशय घेण्याचा विचार तो करत नव्हता, कारण सकाळी तिने नजरेला नजर भिडवून दिलेलं स्पष्टीकरण तो अजूनही विसरला नव्हता. पण तरीही भीती मात्र मनाला वाटून गेली होती. आपल्या बायकोला मैत्रीण असू दे, पण मित्र हे थोडं स्वीकारायला त्याला अवघड जात होतं. त्याने ती बाथरूममधून बाहेर येते त्या वेळात कियाराचे आलेले सगळे मेसेज डिलीट केले, कारण त्यामुळे तिच्यात आणि त्याच्यात गैरसमज नक्कीच होऊ शकत होते हे तो जाणत होता. शिवाय सचिनचं तोंड बंद करण्यासाठी पर्णिकाला कियारा आणि त्याच्यात असलेली मैत्रीची कल्पना द्यावी का हाही तो विचार करत होता. एवढ्यात पर्णिका चेहरा धुवून बाथरूममधून बाहेर आली. मघाशी कोणाचा फोन होता केतन? पर्णीने आरशासमोर जात चेहरा पुसत आता मात्र त्याला डायरेक्ट प्रश्न विचारला होता आणि तिच्या त्या प्रश्नाने तो प्रचंड घाबरलेला. तिने मगाशी आपलं फोन कॉलवरचं बोलणं तर ऐकलं नाहीये ना, या विचाराने त्याला आता प्रचंड टेन्शन येत होतं. आणि आता तिला काय सांगायचं याची जुळवाजुळव तो करू लागलेला. आजचा पार्ट इथंच संपलाय. पर्णिकानं त्याला डायरेक्ट प्रश्न विचारला की मगाशी फोनवर कोण होतं. बघूया केतनचं याला काय स्पष्टीकरण असेल. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.